नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वाची बातमी. उद्या 10 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यात पिक विमा होणार आहे जमा. शेतकरी बांधवांनो, उद्या सरसकट पिक विमा जमा होणार आहे असे कृषी मंत्र्यांनी आदेश दिलेले आहे. तर त्यांनी केली सध्याला सर्वात महत्त्वाची घोषणा. शेतकरी बांधवांनो, पिक विमा संदर्भात आढळून आलेला गैरप्रकार यावर त्यांनी कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे आपल्या कृषी मंत्र्यांनी. कृषी विभागाने केलेल्या तपासणीतून CSC केंद्र माही सेतू यांच्यातून गैरप्रकार आढळून आलेला आहे. तर कृषी मंत्र्यांनी यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेले व गुन्हे सुद्धा दाखल करण्याचे सांगितलेले आहे. शेतकऱ्यांनो, आपण बघणार आहोत की उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत आपल्याला किती रक्कम मिळणार आहे पीक विम्याची. पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि ज्या CSC केंद्रांनी गैरप्रकार केलेला आहे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे शेतकरी बांधवांनो. परंतु शेतकरी बांधवांनो, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा व नोटिफिकेशन बेलला सुद्धा ऑन करा. CSC केंद्रावर बोगस सातबारे नोंदणी करून बाहेर राज्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा पीक विम्याचा लाभ घेतलेला आहे. तर ज्या बाहेर राज्यातील लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यास आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी जागा, मशिदी असो, मंदिरं किंवा येणे झालेले प्लॉट, सार्वजनिक ठिकाणच्या जेवढ्या पण जागा आहे त्यांच्यावर पीक विम्याचा लाभ घेतलेला आहे तो पण बाहेर राज्यातील शेतकऱ्यांनी. तर अशातच 100 ते 150 CSC केंद्रावर शासनाने कारवाई केलेली आहे व त्यांचे परवाने सुद्धा बंद केलेले आहे शेतकरी बांधवांनो. तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होणार आहे व जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्याचे महाराष्ट्र शासनाने सांगितलेले आहे व त्यांच्यावर कडक कारवाई होणार आहे. हा झालेला गैरप्रकार आता हा बंद होणार आहे, कमी होणार आहे शेतकरी बांधवांनो. जर आपण बघितलं तर यातून जवळपास 5 ते 6 लाख बोगस अर्ज शोधण्यात आलेले आहे. तरी शेतकरी बांधवांनो, या बोगस अर्जावर आणखीन तरी कोणती रक्कम झालेली नव्हती आणि झालेली नाही आणि यापुढे या बोगस नोंदणी ज्यांनी केलेली त्यांना याचा आता लाभ घेतला जाणार नाही आहे. तर हे बोगस अर्ज छाननी चालू होती, तर त्यामुळे पीक विमा मिळण्यास प्रलंब झालेला होता, लेट झालेला होता. ही छाननी चालू होती त्यामुळे पीक विम्यास टाइम लागत होता. तर आपण म्हणत होतो ना पीक विमा का मिळत नाही, तर ह्या गोष्टीमुळे टाइम लागत होता. तर ती आता छाननी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे शेतकरी बांधवांनो. बरेचसे CSC केंद्र असे सुद्धा होते की त्यांना एक पीक विमा नोंदणी करायची शासनाकडून 40 रुपये मिळत होते, पण तरी पण ते शेतकऱ्याकडून 100 ते 150 रुपये घेत होते. तर त्यांनी अशी बरीच बोगस नोंदणी केलेली आहे पीक विमावर. तर त्यांनी बाहेर राज्यातील व्यक्तीची नोंदणी सुद्धा केलेली आहे, फक्त 40 रुपयाकरता त्यांनी ही नोंदणी केलेली आहे बाहेरील राज्यातील शेतकऱ्यांची, जे शासनामार्फत 40 रुपये मिळत होते त्यांना. तर त्यांनी त्या 40 रुपयाच्या फायद्यासाठी बोगस शेतकऱ्यांना पीक विमावर नोंदणी केलेली आहे. आता ते बरेच अर्ज बाद करण्यात आलेले आहे, त्यांची छाननी झालेली आहे. तर शेतकरी बांधवांना, आपण याच्यावर बघितलं तर कृषी विभागाने पीक विमावर मूलभूत सुधारणा केलेल्या आहेत. स्टेट बँकच्या प्रणालीचा वापर करून डिजिटल प्लॅटफॉर्म सुद्धा विकसित केलेले आहे.
आणि आता जे बोगस शेतकरी आहे ते योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. याच्यामध्ये आता युनिक IDचा वापर करण्यात आलेला आहे. युनिक ID म्हणजे फार्मर ID, तर ती आधार कार्डची सुद्धा लिंक असणे गरजेचे आहे. आता जर शेतकरी बांधवांना आपण मार्च 2025 पर्यंत फार्मर ID म्हणजे युनिक कार्ड काढलेले नसेल तर ते काढून घ्या व आधार कार्डशी सुद्धा लिंक करून घ्या शेतकरी बांधवांना. ते जर नसेल तर आता आपल्याला इथून पुढचा पीक विमा मिळणार नाही आहे. मार्च नंतर जर आपल्याला पीक विमा घ्यायचा असेल तर आता फार्मर IDची त्याच्यावर नोंदणी लागणार आहे शेतकरी बांधवांना. तरी सध्याच्या घडीला सर्वात महत्त्वाची बातमी आहे शेतकरी बांधवांना. तसेच माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा आरोप दाखल करण्यात आलेले आहे, पण हे आरोप राजकीय खटल्याचे आहे. तर शेतकरी बांधवांना 2023 व 24चा पीक विमा आपल्याला लवकरच मिळणार आहे, पण यातील हे बोगस शेतकरी वगळून जे प्राप्त शेतकरी आहे त्यांच्या खात्यात उद्यापर्यंत पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर उद्यापासून हळूवार टप्प्यामध्ये त्याचा आपल्याला ही नुकसान भरपाई मिळेल शेतकरी बांधवांनो. तरी शेतकरी बांधवांनो प्रति हेक्टरी आपल्याला याची मदत ही आहे 32,500 रुपये आहे लगभग. तर हे डायरेक्ट प्रति हेक्टरीला 32,500 रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. पण कोणाच्या ज्यांनी हा पीक विमा भरलेला होता त्यांनी तो क्लेम केलेली होती, म्हणजे ते नोंदणी केलेली होती ती क्रॉप इन्शुरन्सहून, त्याच्याहूनच या शेतकऱ्यांना लाभ भेटणार आहे. सरसकट हा पीक विमा मिळणार नाही आहे शेतकरी बांधवांनो, याची आपण नोंद घ्यावी. जे बोगस शेतकरी आहे त्यांच्यावर कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे आणि तसेच CSC केंद्रावर सुद्धा कारवाई करण्यास हे झालेली आहे आणि CSC केंद्रावर अतिशय कडक कारवाई होणार आहे व त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा व इतरांपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.